नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जनसेवक महेश गायकवाड यांच्या प्रयत्नाने कष्टकरी महिलांना गृहोपयोगी साहित्य वाटप. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे आयोजन. कष्टकरी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या दैनिक जीवनात उपयोगी ठरणारे साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व मातोश्री गुंजाई फाउंडेशन तर्फे विशेष उपक्रम राबविण्यात आला.
या उपक्रमात कल्याण पूर्व भागातील अनेक कष्टकरी महिलांना शासनाच्या योजनेतून गृहोपयोगी साहित्यांच्या 300च्या वर किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात सहभागी महिलांना विविध प्रकारच्या एकूण 30 गृहोपयोगी वस्तू देण्यात आल्या. त्यामुळे महिलांच्या घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा मिळणार असून त्यांच्या श्रमांची बचत होणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन जनसेवक महेश गायकवाड यांच्या पुढाकाराने करण्यात आले. सामाजिक कार्यांची ही परंपरा सातत्याने चालू ठेवत गायकवाड शासनाच्या विविध योजनांद्वारे मदत मिळवून बोलताना महेश गायकवाड म्हणाले, कष्टकरी महिला समाजाचा कणा आहेत. त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांच्या घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही अशा योजनांद्वारे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवत असतो. हे कार्य पुढेही अधिक व्यापक स्वरूपात चालू राहील. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून महिलांनी यासाठी फाउंडेशनचे आभार मानले. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प या कार्यक्रमातून प्रकर्षाने दिसून आला. या समयी शंकर मुतकेकर, निलेश रसाळ, चंद्रसेन सोनावळे, सुमेध हुमणे, मधुर म्हात्रे आदी पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत भोटे यांनी केले.
कल्याण पूर्वेमध्ये महेशदादांच्या माध्यमातून ही संधी, सुवर्ण संधी ही कधीच आपल्या इथे गोरगरिबांपर्यंत पोहोचली नव्हती. ही आपल्या दादांमुळे आपल्याला हे भाग्यामध्ये आपले भाग्य आहे की या दादांमुळे आपल्याला ही गोष्ट मिळाली इथे कल्याणमध्ये. आणि कोणत्याही गरजेचं काम असेल, कोणतीही अडचण असेल, ही दादांच्या माध्यमातून आपल्याला सतत मिळत असते. हे आपले सज्ज उभे राहत असतात आपल्या मागे. आणि
आतापर्यंत जवळजवळ 2,500 ते 3,000 माणसांना महेशदादांच्या कार्यालयातून भांडी देण्यात आलेली आहेत. आतापर्यंत पूर्ण कल्याणमध्ये 5,500-6,000 लोकांना दिली असेल, परंतु एकट्या महेशदादाच्या कार्यालयातून जवळजवळ 3,000 नागरिकांना भांडी वाटप झालेली आहे, पेट्या वाटप झालेली आहे. त्यामुळे एकदा पुन्हा एकदा महेशदादा करता जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. ही योजना पुढेही सातत्यपूर्ण चालू राहील. अनेक लोकांचा समज आहे का आम्ही फॉर्म भरलेले आहेत परंतु आम्हाला अजून भांडी भेटली नाही. हा शासनाचा कार्यक्रम आहे. शासन दरबारी प्रत्येक जागेवर आपल्याला आपले डॉक्युमेंट पुरवावे लागतात. ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट पूर्ण होतात त्या त्या लोकांना आपण अशी इथे भांडी वाटतोय. अजूनही हा कार्यक्रम सातत्यपूर्ण चालू ठेवण्यात येणार आहे. ज्यांचे कोणाचे अजून फॉर्म भरलेले आहेत त्यांचे अजून ज्यांना भेटले नाहीत असं वाटतंय, परंतु प्रत्येक वेळेस आपण 300, 400, 500 लोकांचा असा टप्पा करून करून मी भांडी वाटतोय. त्यामुळे ज्यांचे कोणाचे भांडी कोणाची द्यायची राहिलेली असतील त्यांनी कोणीही गैरसमज करू नका. तुम्हाला पुढे भविष्यात ही भांडी सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या दिल्या जातील.
संसार योजना असेल, अनेक योजना मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण कल्याणपूर्वीमध्ये राबवल्या. आज गेल्या 2-3 वर्षामध्ये 32,000 लोकांपर्यंत आपण या योजना पोहोचवल्या माझ्या कार्यालयामधून. आज त्या योजनाच्या माध्यमातून जे कार्ड मिळतं नागरिकांना, गोरगरीब लोकांना, त्या कार्डच्या माध्यमातून हरण्यासारखे मोठे मोठे ऑपरेशनसुद्धा मोफत केले जातात. ह्याच्या कल्पना अनेक नागरिकांना नाही आहे. आम्ही वारंवार लोकांना आवाहन करतो की आपण जनजागृती ठेवा. या ज्या योजना आहेत, या योजना अंतर्गत ज्या पण लाभ मिळतोय त्याच्या बाबतीत आपण प्रत्येकाने प्रचार प्रसार केला पाहिजे. आज ज्यांना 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 आज 300 महिलांना आपण भांडी वाटपचं करतोय, त्या महिलांना सुद्धा विनंती आहे की आपण इतर महिलांना सुद्धा कळवा, जेणेकरून त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.